महाराष्ट्र परकीय गुंतवणुकीत प्रथम क्रमांकावर. राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी आज नाशिक येथे आयोजित महाराष्ट्राची उद्योग भरारी कार्यक्रमात जाहीर केले की महाराष्ट्राने परकीय गुंतवणुकीत प्रथम क्रमांक पटकावला आहे. गेल्या तीन महिन्यात पंचाहत्तर हजार कोटी रुपयांची परकीय गुंतवणूक राज्यात करण्यात आली आहे. हा कार्यक्रम नाशिकमधील हॉटेल डेमोक्रॉसी येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी मंत्री सामंत यांनी औद्योगिक विकासाबाबत विविध योजना व उपक्रमांची माहिती दिली. त्यांनी सांगितले की राज्य सरकार औद्योगिक क्षेत्राच्या विकासासाठी कटिबद्ध आहे आणि पायाभूत सुविधांची निर्मिती जलद गतीने सुरू आहे. उद्यमाच्या विकासासाठी अंबड औद्योगिक क्षेत्रात तेरा कोटी रुपयांचा निधी सांडपाणी व्यवस्थापनासाठी मंजूर केला आहे. नाशिक औद्योगिक क्षेत्रातील उद्योजकांच्या समस्यांचे निराकरण करण्यात येईल, असेही मंत्री सामंत यांनी स्पष्ट केले. गडचिरोली जिल्हा स्टील हब म्हणून विकसित केला जात आहे, ज्यामुळे तरुणांना मोठ्या प्रमाणात रोजगार मिळणार आहे. मंत्री सामंत यांनी आगामी काळात नाशिकमध्ये मोठा प्रकल्प येणार असल्याची माहिती दिली आणि कृषी आधारित उद्योगांना प्रोत्साहन देण्याबरोबरच लघु उद्योगांना कर्ज पुरवठा करण्याचा निर्देश बँकांना दिले आहेत. कार्यक्रमात खासदार राजाभाऊ वाजे, आमदार सीमा हिरे, महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सचे अध्यक्ष ललित गांधी आदी मान्यवर उपस्थित होते. उपमुख्य कार्यकारी अधिकारी सोनाली मुळे यांनी प्रास्ताविकेत मंत्री सामंत यांच्या उद्योग विकासासाठीच्या संकल्पनेवर प्रकाश टाकला.
महाराष्ट्रामध्ये जे महाराष्ट्राचे उद्योग भरारी म्हणून सात कार्यक्रम आयोजित केलेले आहेत, त्यातला एक कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये सगळी असोसिएशन उपस्थित होती, मुख्यमंत्री रोजगार निर्मिती योजनेतले लाभार्थी उपस्थित होते, विश्वकर्माचे लाभार्थी उपस्थित होते आणि या सगळ्यांच्या समवेमध्ये आम्ही सव्वा दोन अडीच वर्षामध्ये उद्योग क्षेत्रामध्ये काय काय केलं आहे त्याचं प्रेझेंटेशन आम्ही केलं. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी आणि अजितदादांच्या नेतृत्वाखाली परकीय गुंतवणुकीमध्ये महाराष्ट्र मागची दोन वर्ष एक नंबरला आहे. या तीन महिन्यामध्ये देखील पंच्याहत्तर हजार कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट परकीय ही महाराष्ट्रामध्ये झालेली आहे आणि हे सगळं आपल्यामार्फत जनतेच्या समोर यावं आणि काही लोक उद्योग विभागाच्या बद्दल जसा लोकसभेमध्ये संविधानाच्या बाबतीमध्ये फेक नरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न केला तसाच पद्धतीचा करण्याचा प्रयत्न करतायत, तर त्याला पुराव्यानिशी उत्तर आमच्या उद्योग विभागानं महाराष्ट्रात सात ठिकाणी दिलेलं आहे. उद्योग गुजरातमध्ये गेल्याचा सारखा जो अपप्रचार होतो त्याच्यावर विधानसभेमध्ये जे श्वेतपत्रिका काढलेली आहे, व्हाईट पेपर काढली, त्या व्हाईट पेपरवर विधानसभेमध्ये त्याला विरोध करण्याचं धाडस देखील विरोधकांचं झालं नाही. याचा अर्थ जे प्रकल्प बाहेर गेलेले आहेत हे सगळे त्यांच्या कालावधीमध्ये गेलेले आहेत. अठरा अठरा महिने कॅबिनेट सब कमिटी त्यांच्या कालावधीमध्ये होऊ शकले नाही. आणि आज उद्योजकांच्या मध्ये पण बसून मी प्र पत्रकार परिषद घेतोय. आजच्या कार्यक्रमामध्ये उद्योजकांनी देखील सांगितलं की विद्यमान उद्योगमंत्री सात ते आठ वेळा नाशिकमध्ये येऊन उद्योगा उद्योजकांशी चर्चा केली, पण सात वर्ष जे उद्योगमंत्री होते त्यांनी सात मिनटं देखील नाशिकला दिलेली नव्हती. हे मी सांगितलेलं नाही, मी ही राजकीय टीका करत नाही, परंतु जे उद्योग क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या संघटना आहेत त्यांचं हे मत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की उद्योग विभागानं जी इन्व्हेस्टमेंट नाशिकमध्ये आणण्याचा निर्णय घेतलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.